भारतीय स्वयंपाकघरात मसाल्यांचे खूप महत्त्व आहे. आपल्या स्वयंपाकघरात असे अनेक मसाले आहेत ज्यांचे सेवन केल्याने अनेक गंभीर आजारावर मात करता येते. असा एक मसाला म्हणजे लवंग. इतर मसाल्यांप्रमाणे लवंगातही अनेक औषधी गुणधर्म आढळतात. लवंगात मोठ्या प्रमाणात फायबर आहे, त्यामुळे पोटाशी संबंधित अनेक समस्या दूर होण्यास मदत होते. याशिवाय भाजलेल्या लवंगाची पावडर मधात मिसळून खाल्ल्याने पचनक्रिया चांगली राहते. तसेच बद्धकोष्ठता, गॅस आणि वजन कमी करण्यासाठी देखील लवंग उत्तम मानले जाते. लवंगामध्ये कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम, सोडियम आणि जस्त यासारखी खनिजे भरपूर प्रमाणात असतात. या छोट्या लवंगेचा वापर करून तुम्ही तुमचे वैवाहिक आयुष्य देखील सुखकर करू शकता. लवंग शरीरातील कोलेस्टेरॉल आणि रक्तदाब नियंत्रित करते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी लवंग गुणकारी आहे. ही शरीरात इन्सुलिनसारखे काम करते. लवंगात रक्तदाब नियंत्रित करणारे गुणधर्म असतात. ही रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते. रक्तदाबाच्या समस्येवर लवंग फायदेशीर आहे. डॉक्टरांच्या सांगण्यानुसार सकाळी रिकाम्या पोटी 2 लवंगा खाल्ल्याने पचनाच्या समस्या दूर होतात, ज्यामुळे बद्धकोष्ठता आणि अपचन यासारख्या आजारांना आपल्याला लांब. झोपण्यापूर्वी लवंग खाण्याचे फायदे. रात्री झोपताना कोमट पाण्यासोबत 2 लवंगा खाल्ल्याने, चघळल्याने तुमची रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. यामुळे तुम्ही अनेक समस्यांपासून सुटका मिळवू शकता. लवंगामध्ये व्हिटॅमिन सी आणि झिंक आढळते, ज्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती वाढते आणि रोगांशी लढण्याची क्षमता वाढते. चेहऱ्यावरील काळे डाग दूर होतील. लवंग चेहऱ्यावरील काळे डाग दूर करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. यासाठी कोणत्याही फेस पॅकमध्ये लवंग पावडर किंवा बेसन आणि मध मिसळून चेहऱ्यावर लावल्यास समस्या दूर होईल. यामुळे चेहऱ्यावरील घाण निघून जाते. मात्र लवंग पावडर थेट चेहऱ्यावर वापरू नका. तोंडातून दुर्गंधी येणार नाही. तोंडातून दुर्गंधी येणार नाही यासाठी लवंग खाणे सुरू करा. सुमारे 40 ते 45 दिवस रोज सकाळी 1 किंवा 2 लवंग तोंडात टाकल्यास या समस्येपासून आराम मिळेल. सांधेदुखीपासून आराम मिळेल. लवंगाचे तेल सांधेदुखीपासून आराम देते. हे स्नायू आणि संधिवात वेदना देखील कमी करते. हे तेल लावल्याने हाडे आणि सांधे मजबूत होतात. लवंगाच्या तेलात ऑलिव्ह ऑइल मिक्स करून दुखत असलेल्या भागाची मालिश करा. हे दिवसातून अनेक वेळा करा. दात आणि कान दुखण्यावर रामबाण उपाय. लवंग हे दात आणि कान दुखण्यासाठी रामबाण औषध आहे. लवंगाचे तेल कानांचे संक्रमण बरे करते. लवंग आणि तिळाचे तेल समान प्रमाणात मिसळा. कापूस तेलात भिजवून कानात लावा. तसेच लवंगाचे तेल किंवा लवंगाची पेस्ट कापसाच्या सहाय्याने दातावर लावल्यास आराम मिळेल.
लवंग पुरुषांसाठी फायदेशीर आहे. डॉक्टर सांगतात की लवंगामध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्वे असतात. चुकीच्या जीवनशैलीमुळे पुरुषांमधील शुक्राणूच्या गुणवत्तेवर वाईट परिणाम होत आहे. अशा परिस्थितीत ती सुधारण्यासाठी लवंग फायदेशीर ठरते. हे शुक्राणूंची संख्या आणि गुणवत्ता सुधारण्यासाठी देखील उपयुक्त आहे. अशा स्थितीत त्यांचे सेवन केल्याने रक्तदाबही नियंत्रणात राहतो. याशिवाय स्टॅमिनाही वाढतो. लवंगाच्या नियमित सेवनाने लैंगिक समस्यापासून आराम मिळतो. लवंगाचे सेवन केल्याने शुक्राणूंची संख्या वाढण्यास. आपण त्यांचे जास्त प्रमाणात सेवन करणे टाळावे, कारण जास्त प्रमाणात सेवन केल्याने पुरुषातील टेस्टोस्टेरॉन हार्मोनला त्रास होऊ शकतो. म्हणून लवंग आणि त्यांच्याशी संबंधित उत्पादने डॉक्टरांच्या देखरेखीखालीच वापरावीत.